परवा माझ्या बहिणीने मुंबईवरून मासे पाठवून दिले होते, कारण माझ्या पप्पांना मासे खूप आवडतात. ते सगळं करून झाल्यानंतर मी घराची स्वच्छता केली, कारण आम्हाला करायचा होता दिवाळीचा फराळ. काल सकाळी करंजीचं सारण करून घेतलं, पीठ मळून घेतलं आणि करंज्या करून घेतल्या. मम्मीला गावाकडे देवाला नैवेद्य दाखवायसाठी फराळ न्यायचाच होता. फराळ म्हटलं की गावचे दिवस आठवतात. गावी दिवाळीच्या अगोदर चार दिवस फराळ करण्यातच मग्न असायचो. शहरामध्ये ज्यांना शक्य नाही जॉबच्या कारणामुळे त्यांना विकतचा फराळ घ्यावा लागतो. करंज्या तळून झाल्यानंतर लगेच चकलीची भाजणी चालू केली. भाजणी दळून आणल्यानंतर तेलाचा डबा आणि तांदूळ पण विकत आणला होता. त्याच्यावर आम्हाला गिफ्ट भेटलं होतं. एक हजार किंवा दोन हजारच्या खरेदीवर काहीतरी गिफ्ट अशी दिवाळीची ऑफर ठेवली होती. पहिल्यांदा बाऊल भेटले होते आणि आता हॉटपॉट भेटला होता. मम्मीने आणि आमच्या इथल्या काकीने मिळून पूर्ण चकल्या करून घेतल्या होत्या. रात्रीचे साडेबारा वाजले होते झोपायला. काल मुलांना शाळेला सुट्टीही पडली होती. लगेच मुलांची किल्ले बांधायची लगबग पण हा छान असा प्रतापगड बांधायला चालू होता.
चालू झाली होती.
काल आम्ही शंकरपाळ्या करून घेतल्या. आरवला लाटायचं म्हटलं की खूप आवडतं. भाकरी पण घडवायला आवडते, चपात्या करायला त्याला खूप आवडतं.
पुऱ्या.
करायचं म्हटलं की तो तिथून हलतच नाही. सगळ्या शंकरपाळ्या त्यानेच केल्या होत्या. शंकरपाळ्या करून झाल्यावर लगेच बेसनचे लाडू करून घेतले. लाडू बनवताना काजू मनुके देत देत त्याने लाडू बनवायला मदत केली आणि चिवडा पण लागलंच करून घेतला.
ब.
दोन दिवसात फराळ करून झाला. Bye, happy Diwali.